आमदार विजय रहांगडाले यांच्या माध्यमातून बहुप्रतीक्षित सुखदेवटोली भानपूर रस्ता बांधकामाचे भूमिपूजन संपन्न. सुखदेवटोली भानपूर हा रस्ता अत्यंत खराब झालेला असून या रस्त्यावर वाहतुकीकरिता मोठ्या प्रमाणात नागरिकांना अडचण उद्भवत होती. सदर रस्ता बांधकाम करण्याबाबत परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. यावर आमदार महोदयांनी तत्काळ दखल घेत सुखदेवटोली भानपूर रस्त्याकरिता ऐंशी लक्ष रुपये मंजूर करवून घेतले व या रस्त्याच्या बांधकामाचे भूमिपूजन केले. यावेळी प्रामुख्याने जिल्हा परिषद सदस्य अंजली अटरे, दवनीवाडा मंडळ अध्यक्ष धनेंद्र अटरे, माजी सभापती रमेश चिल्लारे, पंचायत समिती सदस्य अजाब रिनाईत, सरपंच कोमेश्वरी टेंभरे, सरिता कटरे, अशोक उईके, नरेंद्र कटरे, भोजू सुलाखे, माजी पंचायत समिती सदस्य हितेंद्र लिल्हारे, सुरेश पटले, रोशन बोपचे, धनंजय रिनाईत, योगेश पतेह, चैनलाल पटले, प्रवीण बोपचे, नथ्थू गौतम, दिलीप पटले व गावकरी उपस्थित होते.